नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत केंद्र प्रमुखाबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे आता मग सुरुवात करतो व्हिडिओला. अपडेट अशी आहे, केंद्रप्रमुख पदासाठी TET होणार अनिवार्य. देशोन्नती. राज्यातील शालेय शिक्षण व्यवस्थेत प्रमुख मान्यता प्रमुख मानल्या जाणाऱ्या केंद्रप्रमुख पदासाठी आता TET परीक्षा अनिवार्य करण्याची शक्यता अधिक स्पष्ट होत आहे. केंद्रप्रमुख पद हे व्यवस्थापकीय स्वरूपाचे असले तरी प्रत्यक्ष अध्यापनाशी ते थेट जोडलेले असल्याने उमेदवारांकडे अध्यापन पात्रता असणे आवश्यक आहे, असे विविध शिक्षण तज्ज्ञांचे मत आहे. सध्याच्या नियमानुसार केंद्रप्रमुखांना आठवड्यातून किमान दहा तास प्रत्यक्ष अध्यापन करणे अनिवार्य आहे. त्यामुळे इतर शिक्षकांप्रमाणेच केंद्रप्रमुखांनाही TET परीक्षा उत्तीर्ण करणे गरजेचे ठरते, असा मुद्दा आता जोराने मांडला जात आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार कोणताही अधिकारी थेट अध्यापन प्रक्रियेत सहभागी असणार असल्यास त्याची अध्यापन पात्रता आणि शैक्षणिक गुणवत्ता परीक्षेद्वारे सिद्ध करणे ही शिक्षण व्यवस्थेची मूलभूत अपेक्षा आहे. तसेच सध्या कार्यरत केंद्रप्रमुखांनाही या परीक्षेतून जावे लागणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अध्यापनाशी थेट संबंध येत असल्याने जुन्या सेवाकाळाच्या आधारे सूट देण्याऐवजी समान निकष लागू करणे न्याय्य ठरेल, असे शिक्षण तज्ज्ञांचे म्हणणे आहे. दरम्यान राज्य शिक्षण विभाग या संदर्भात धोरणात्मक चर्चा करीत असून पुढील शैक्षणिक वर्षापासून या नियमांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. यासंबंधीचा अंतिम निर्णय शालेय शिक्षण विभाग लवकरच जाहीर करेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिक्षक व पालक वर्गाबरोबरच शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकांचे या निर्णयाकडे आता लक्ष लागून राहिले आहे. याविरोधात नुकतेच राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन करून मोर्चे, धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर काढले होते. आता शिक्षण विभागातील शिक्षकांमधून किंवा थेट भरतीकरिता केंद्रप्रमुख यांना TET लागू करण्याची शक्यता आहे. म्हणून टीईटीच्या सक्तीला विरोध होणे आवश्यक आहे. तसेच TET नाही म्हणून पदोन्नती नाकारणे चुकीचे आहे. तर सध्या कार्यरत केंद्रप्रमुखांना परीक्षा द्यावी लागणार. शिक्षण विश्लेषकांचे मत, केंद्रप्रमुख विद्यार्थ्यांच्या शिकवणाबाबत थेट बौद्धिक हस्तक्षेप करतात. शिक्षकांच्या कामकाजावर देखरेख आणि मार्गदर्शन करतात. अभ्यासक्रमाशी निगडीत योजना, मूल्यमापन आणि शैक्षणिक सुधारणा प्रक्रियेत मोलाची भूमिका निभावतात. यामुळे TET परीक्षा उत्तीर्ण पात्र अधिकारीच या पदावर नियुक्त होणे आवश्यक असल्याचे मत अधिक दृढ होत आहे. तर ही होती केंद्रप्रमुखाबद्दल आलेली एक नवीन माहिती. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ हाईप करा आणि त्याचप्रमाणे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.